ऐश्वर्या कट्ट्यावर खवय्ये पुणेकरांचं क्षुधाशांतीचे दाते यावेळच्या ऐश्वर्य कट्ट्याचे मानकरी होते मल्हार माची जलसृष्टी व भैरव हॉटेलचे प्रोप्रायटर रामदास मुरकुटे, हॉटेल श्रीकृष्ण मिसळचे अतुल जोशी, गिरे भेळचे गणेश शेठ गिरे व मत्स्य व्यावसायिक यासीरभाई शेख व उद्योजक राजू शेठ धावडे या मान्यवरांचं शंखवादन व शाही थाटात स्वागत करण्यात आले. या सर्वांकडून समाजाला एक आदर्श व प्रोत्साहन मिळणारे अनुभव ऐकावयास मिळत आहेत. रामदास मुरकुटे हे स्वतः शेतकरी कुटुंबातील चरितार्थासाठी वॉचमनचं नोकरी केली, मात्र कष्ट व प्रामाणिकपणाच्या जोरावर मल्हार यांची माची जलसृष्टी व भैरवीसारख्या दर्जेदार हॉटेलची निर्मिती करून लोकांना रोजगार निर्मिती केली. प्रसिद्ध श्रीकृष्ण मिसळच्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या इतिहास व चवीचं गुपित अतुल जोशी यांनी सांगताना शिस्त, वक्तशीरपणा व सातत्यानं चव राखण्याचं गुपितही सांगितले. वक्तशीरपणा, स्वच्छता, शिस्त व प्लास्टिक बंदीचे नियम पाळतात. आजोबांनी सुरू केलेल्या गिरे भेळचा ऐंशी वर्षाचा वारसा व परंपरा तसेच शेकडो शाखांमधून भेळच्या चवीनं विविध क्षेत्रातील दिग्गजांच्या मनामध्ये घर केल्याचं गणेश शेठ गिरे यांनी सांगितलंय. यासीर शेख यांनी मत्स्य उद्योगातील बारकावे सांगताना सहा राज्यांमध्ये व्यवसायाचा प्रसार व भविष्यात परदेशातही निर्यात करण्याचा मानस त्यांनी व्यक्त करताना नवनवीन माहिती उपस्थितांना दिली. यावेळी Appasaheb Renuse व मित्रपरिवार उपस्थित होता.
जावयाने आमच्या कट्ट्यावरचा योग घडवून आणला. अतिशय सुंदर गप्पा झाल्या, अनुभव मिळाले. कट्ट्यावर एक चांगला सुंदर ब्रेकफास्ट मिळाला, त्याबद्दल धन्यवाद.
बरेच दिवस आप्पासाहेबांचं कट्ट्यावरचं निमंत्रण होतं यायचं, आज तो योग आला आणि त्या निमित्ताने आज आम्ही आज कट्ट्यावर येऊन बातचीत, गप्पा, छानपैकी नाश्ता झाला आणि सगळ्यांचा परिचय झाला. ह्या कट्ट्याला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा गिरे परिवाराकडून, गिरे भेळकडून. धन्यवाद.
आमचे परममित्र गणेश गिरे यांच्या निमंत्रणावरनं ऐश्वर्या कट्ट्यावर यायचं आज सौभाग्य मला लाभलं आणि आप्पासाहेबांनी जो अतिशय स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे तो असाच पुढे चालू ठेवा.